नमस्कार मंडळी, राजश्री मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Ek Radha Ek Meera हा सिनेमा फेब्रुवारी महिन्यात आपल्या भेटीला येतोय आणि आहे ना, अं, म्हणजे ज्याची मी वाट बघत होती तो फायनली अभिनेता माझ्या भेटीला आलेला आहे. म्हणजे ग्लोबल स्टार आणि हँडसम आणि इतका गोड की म्हणजे अं, बघा म्हणजे तुम्ही कोणच कोण आहे तो. संदीप दादा,
हॅलो आणि thank you global star. दडपण दडपण.
कसा आहेस?
हा, एकदम छान, मस्त मस्त मस्त.
जसं म्हणाले मगाशी, मला ॲक्च्युली तुम्हा सगळ्यांचं एकत्र इंटरव्ह्यू करायचा होता, पण तुझी तब्येत पण ठीक नाही आहे आणि सध्या
सर्दी असल्यामुळे मी जरा अम, औषध बिवषध घेऊन आलो. सध्या अ, प्रवास भरपूर चालू आहे माझा. काल प्रयोग होता रात्री, मग तो प्रयोग करून पहाटे आलो, मग थोडं सर्दीचे औषध बिवषध घेऊन आलो आता.
आणि तसंच मला असं वाटतं तुझं कॅरेक्टर ही सिनेमात आहे, तू मस्त फेस पॅक वगैरे लावला आहेस आणि तो तुझा आणि मृण्मयीचा तो गोड सीन आहे. मला काय सांगतो, तुझं कॅरेक्टर कसं आहे?
अ, माझं कॅरेक्टर हे अम, काय म्हणूया त्याला की अ, म मध्ये अ, सिनेमामध्ये असं कॅरेक्टर लागतं की अ, जे ऑडियन्सला बघताना यार मी सुद्धा ह्यातला असाच आहे. म्हणजे रोमॅन्टिक फिल्म बघताना एक कॅरेक्टर तुम्हाला असं काहीतरी लागतं, तसं आईन्स्टाईन नाव आहे त्या कॅरेक्टरचं. आईन्स्टाईन नाव आहे आणि त्याचा वेगळा हेअरकट आहे, कलरफुल केस आहेत, कपडे सगळे कलरफुल आहेत आणि ऑडमॅन आउट असतो ना असं की गर्दीतून सुद्धा असं त्याच्याकडे लक्ष जाईल की ह्यांनी काय केलंय स्वतःचं, कोंबडा का केलाय स्वतःचा, त्या प्रकारचं आहे. स्वतःच्या धुंदीत स्वतःच्या मस्तीत जगणार आहे. आणि मृण्मयीचं जे कॅरेक्टर आहे तिच्या तो आकंठ प्रेमात आहे, त्याला म्हणजे त्याला तिचा सहवास हवा आहे, तिच्याबरोबर राहायचं आहे, धमाल गप्पा मारायच्या आहेत. आणि त्याच्यामध्ये गश्मीर आहे आणि त्याची त्याची तिघांची ती लव्ह स्टोरी आहे. आणि त्याच्यामध्ये अं, माझं कॅरेक्टर लोकांना अं, खूप हिलेरियस, ह्युमरस असं म्हणजे एक छान गोड गुलाबी सिनेमा बघत असताना अ, लोकांनी हसलंही पाहिजे असं मला वाटतं. आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी माझ्या पात्राचं असणं महत्त्वाचं आहे.
sandeep pathak आहे म्हटल्यावर हसण्याची गॅरंटी तर म्हणजे येऊनच जाते ना. तर सिनेमामध्ये जसं मगाशी अ, मस्करीत अ, सगळे म्हणत होते की सेटवर संदीपला म- अ, महेश सर एक सांगायचे आणि तो इतकं हे करायचं की आम्ही त्याला बघतच बसायचो. म्हणजे त्याला एक ओळ दिली की तो अख्खा पॅरेग्राफ, म्हणजे हे काय?
<laughs> अ, बरेचदा असं होतं की महेश सरसुद्धा थिएटर करून आलेले, त्याच्यामुळे त्यांचंसुद्धा थिएटर ॲक्टरवर विशेष प्रेम आहे. आणि त्यांनीसुद्धा एक असतं ना की अ, त्यांचा कॉन्फिडन्स असतो आपल्यावर की हां sandeep pathak पाठक्या म्हणल्यानंतर हा सीन आपण फुलवू शकतो. तर ही एक वेगळी जबाबदारीसुद्धा असते. त्याच्यामुळे मी करताना फ्री हँड, म्हणजे सरांनी फ्री हँड दिला आणि मी सुद्धा काही हुकमी हातचं न राखता सगळं द्यायचं. मग सर समजावून नाही हे थोडं कमी करते, थोडं कमी मग करायचं. कित्येकदा असं झालेलं आहे की सीन करत असताना गश्मीर आणि मृण्मयी सीनमध्ये असलेले, त्याच्यामुळे सुद्धा रिटेक झालेला आहे. कारण माझं जे जो धतिंग ज्या कॅरेक्टरनी करणं अपेक्षित आहे अं, ते आहे. आणि मला खूप आनंद याचा आहे की इतका मोठा सिनेमा आहे ना, ग्रँजर, म्हणजे ही फिल्म ओ टी टीवर बघण्याची किंवा स्मॉल स्क्रीनची फिल्म नाही.
He with family, with your girlfriend, तुमची आवडती व्यक्ती एखादी, तिच्याबरोबर ही फिल्म आणि सगळ्या ग्रुपनी, म्हणजे कॉलेजची मुलं मुली असतील, असं सगळं. इट्स हा सिनेमा हा आमचा पॉपकॉर्न सिनेमा आहे. It's a popcorn film.
तुम्ही मगाशी म्हणाले की कोपऱ्यातली म्हणजे कॉर्नर सीटची तिकीट वगैरे ऑलरेडी.
नाही, कॉर्नर सीटची तिकीट मिळायला पाहिजे, कारण फिल्म हाऊसफुल झाली तर काय करणार. त्याच्यामुळे पिंक कलरच्या पॉपकॉर्नची फिल्म आहे ही.
शाळा कॉलेजमध्ये तो एक मुलगा असतो ना की ज्याला ती मुलगी आवडत असते पण हिंमत नसते होत आणि तिच्याकडे तो काहीही करू शकतो, पण तिचं प्रेम असतं कोणा दुसऱ्यावर. पण असं मला वाटतं हे जे कॅरेक्टर आहे तुझं है ना,
हो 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 अगदी अगदी. ह्याच्या आधी मी एक अशा प्रकारचं एक कॅरेक्टर टेलिव्हिजनला केलं होतं, मानव नावाचं, पण ते त्याची फॉर्मॅट आणि ते सगळं वेगळं होतं आणि हे हे वेगळं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला लुक त्याचा, त्याची त्याची लँग्वेज, त्याचा स्लँग, त्याचं वावरणं, ह्याच्या लोक प्रेमात पडतील, लोक वाट बघतील त्या कॅरेक्टरची, अरे हा कुठे गेला ह्याच्यामध्ये.
हा एक सीन आम्ही टीजरमध्ये बघितला. असे किती सीन्स आहेत म्हणजे मज्जा
नाही, भ भरपूर माझे आणि मृण्मयीचे खूप जास्त सीन मृण्मयी बरोबरच आहेत माझे. माझे आणि गश्मीरचे सुद्धा सीन्स आहेत. मोठं चर्च आहे तिथे लग्नामध्ये मी सुद्धा तिथले तिथले काही सीन्स आहेत. त्याच्यामुळे भरपूर तो फेस पॅक लावलेला जो सीन आहे तो सुद्धा, की मी इम्प्रेस करण्यासाठी काय काय करू. आणि त्याच्यामुळे आणि कसं होतं, आपल्याला आपण काय आहोत हे फार कळणं गरजेचं असतं. गश्मीर समोर मला उभं करणं म्हणजे तो कॉन्ट्रास्ट आहे ना, की तो तो म्हणतो की हा तो नाही, मी बघ, हे बघ फेस पॅक वगैरे, आता आता दिसतोय हँडसम त्याच्यापेक्षा. तर हा जो कॉन्ट्रास्ट आहे ह्याची ती गंमत आहे.
रंगमंचावर वऱ्हाड सुरू आहे आणि आता अनेक सिनेमेसुद्धा. मला दोन हजार पंचवीसमध्ये एक काय कोणत्या कोणत्या माध्यमांमधून तू आम्हाला भेटायला येणार आहेस हे मला एक उत्सुकता आहे.
आत्ता माझं टेलिव्हिजनसुद्धा चालू आहे, सिरियल इंद्रायणी, नाटक चालू आहे, सिनेमे येत आहेत. अजून दोन ते तीन सिनेमे माझे येणं बाकी आहे. पखवाज नावाची फिल्म आहे, जी वारकरी संप्रदायातला पखवाज वादक त्याची गोष्ट आहे. व्हिडिओ पार्लर नावाची एक फिल्म आहे, ती ती येईल ह्या वर्षी. आणि मला असं वाटतं की ज्या फिल्म्स येतात माझ्याकडे त्या मी घेतो. मला ना सिनेमात फार काही नाही आहे आणि आपल्याला करायचं, हे मला नेहमी ॲक्टर म्हणून चॅलेंजिंग वाटत आलेलं आहे. म्हणजे स्ट्रगल गावातून आल्यामुळे इथे ब्रेड बटरचा संघर्ष होता, तेव्हा एक वाक्य फिट होतं डोक्यामध्ये की चांगलं काम शोधत बसण्यात वेळ नाही घालवायचा, आलेलं काम चांगलं करायचं. मग ते टी व्हीवरचं असो, सिनेमातलं असो, नाटकातलं असो. एखादा सिनेमा फसतो, एखादा सिनेमा लोकांना आवडत नाही, पण त्यातलं काम आपलं आवडलं पाहिजे, यासाठीचा संघर्ष नटाचा आयुष्यभर असला पाहिजे असं मला वाटतं. की नाही आता काय एवढं झालंय तर करून टाकूया, नाही, त्याच्यामध्ये काय इनपुट्स देऊ शकतो आपण हंड्रेड पर्सेंट, त्याच्यापेक्षा जास्त ते आयुष्यभर दिलं पाहिजे, कारण लोक तिकीट काढून बघायला येतात, ह्याचं सतत भान नटाला असलं पाहिजे.
पण अ, बऱ्याचदा असंही होतं की आहे ना, जे आपण लीडच्या शोधामध्ये असतो, पण कधी कधी ते छोटं कॅरेक्टर पण खूप मोठं होऊन जातं आणि अ, म्हणजे इतकी आपल्याला प्रसिद्धी जो- देऊन जातं. मला असं वाटतं महेश सर डिरेक्टली तुला बोलले असेल की तू हा सिनेमा करतोयस, बाकी पुढचं मला काय माहिती नाही. हा विश्वासच म्हणजे
महे महेश सरांबरोबर तू म्हणलीस तेच करेक्ट आहे की अनेक सिनेमे मी केलेले आहेत, छोटे छोटे कॅरेक्टर्स केलेत, पण ते कॅरेक्टर करत असताना फक्त मला किती डायलॉग आहेत, माझे किती सिने आहेत, ह्याच्यापेक्षा फिल्मचं टेकिंग काय, मोठा कलाकार सचिन खेडेकर सर कसं काम करतात in front of camera, sir direct कसं करतात, सो मला ह्याच्यामध्ये खूप आधीपासून इंटरेस्ट होता. त्याच्यामुळे यार माझं काय नाही दिलंय ते करायचं. आणि मला लेंथपेक्षा डेप्थला फार असं वाटतं की ही फिल्म बघितल्यानंतर लोकांनी मला लक्षात ठेवलं आणि अरे तो त्याला भेटायचं यार, झालं की सार्थक. <laughs>
सेम टीजर बघून झालं की हे काहीतरी वेगळं कॅरेक्टर आणि हे बघायला खूप मजा येईल. सो
प्रत्येक वेळेस तुम्हाला तुम्ही पोस्टरवर असलंच पाहिजे असं काही नाही. नवीन जनरेशन येणार आहे अजून, ते नवीन काहीतरी घेऊन येतील, ते पोस्टरवर असतील, पण आपण बॅकबोन असू तर ती जबाबदारी सांभाळली पाहिजे. हे पोस्टर ह्याच्यासाठी उभं आहे की मागे एक स्टँड ठेवलेला आहे, तर तो स्टँड आपली भूमिका असली पाहिजे.
अंगावर काटे आले तू बोललास ते ऐकताना, पण खरंच मजा येणार आहे आणि खूप एक्साइटमेंट आहे तुझं कॅरेक्टर कसं फुलणार आहे बघायला. Thank you so much दादा.